Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत, उपनेते गौरीशंकर खोत, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, आमदार वैभव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली भगवा सप्ताह साजरा केला जाणार आहे. कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघात पन्नास हजार पक्ष सदस्य नोंदणी करून पक्ष संघटना मजबूत करून जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडली जाणार आहे. जिल्हा परिषद निहाय जबाबदारी कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, संपर्क प्रमुख अतुल रावराणे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक आणि स्वतःवर असल्याचे शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी सांगितले.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह शिवसेनेच्या वतीनं करण्यात येणार आहे. चार ऑगस्ट रविवार ते अकरा ऑगस्ट रविवार अशा पद्धतीनं हा भगवा सप्ताह राहण सा होणार आहे. या सप्ताहामध्ये संघटनेच्या शिवसेनेच्या सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आलेली आहे. पन्नास हजार सभासद नोंदणी ही प्रत्येक मतदारसंघ निहाय व्हावी हा एक या मागचा प्रमुख उद्देश आहे. त्याचबरोबर संघटनेची बा बांधणी व्हावी, पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका त्या ठिकाणी व्हाव्यात, हा याच्यामधला प्रमुख उद्देश आहे. आणि संपूर्ण जिल्हाभर एक शिवसेनेचं एक भगवामय वातावरण या निमित्तानं व्हावं. त्याचबरोबर जे जिल्ह्यातले जे प्रमुख नेते आहेत, सहकार बँकेचे, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्यावर पाच ते सहा जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. दुसरे सहकारी अतुल रावराणे यांच्यावर जवळजवळ पाच विभाग जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. सुशांत नाईक युवा सेनेचे आहेत, त्यांच्यावर जवळजवळ चार जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि माझ्याजवळ स्वतः त्या ठिकाणी चार जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी आहे. पण त्याचबरोबर जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा नीलम सावंत पालव असतील, आमचे उपनेते गौरीशंकर खोत असतील किंवा जे सर्व या चार तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत, म्हणजे व देवगडचे मिलिंदजी साटम आहेत, देवगडचे जयेश नर आहेत, वैभववाडीचे मंगेश लोके आहेत, कणकवलीचे प्रथमेश सावंत आहेत, कणकवलीचे कन्या पारकर आहेत आणि मालवणचे हरी खोबरेकर आहेत. आणि त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, जे जे सगळे संबंधित शिवसेनेचे पदाधिकारी, महिला, युवासेना, बेसिक शिवसेना या सगळ्यांची जबाबदारी आहे की हा भगवा सप्ताह त्या ठिकाणी यशस्वी करावा आणि मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे सभासद त्या ठिकाणी नोंद नोंदवण्यात यावे आणि उद्यापासून या अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी होणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.